नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. वजन कमी करण्याच्या टिप्स मी नेहमी सांगत असतेच, पण वाढणाऱ्या वजनाची जी समस्या आहे ना, त्याबरोबरच आजकाल आपण खूप लवकर वयामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आपल्याबरोबर घेऊन चालत आहोत. आणि वाढणारा वजन ही तर एक मोठी समस्या आहेच, पण त्याचसोबत इतर आजारही लगेच डोकं वर काढतात आणि आपल्याला चिकटतात. आता कोणते ते सांगणार आहेच. नेहमी आपल्या चॅनलवर, आपल्या व्हिडिओमध्ये मी सांगत असते की वजन कमी करण्याच्या टिप्स सांगते, फॅट कसं कमी करायचं किंवा वजन का वाढतंय, बेसिकली सगळ्याच गोष्टी आहेत. पण आजकाल काय झालं माहिती आहे का, की आपल्या सगळ्यांचंच लाईफ एकदम एक स्ट्रेसफुल पण नाही म्हणता येणार, पण आपण ज्या रेसमध्ये धावत आहोत, काम असेल किंवा काय फायनान्शियल असेल, सगळंच म्हणजे इन जनरल, तर यामुळे काय होतं की आपली लाईफस्टाईल पूर्ण चेंज झालेली आहे. अवेळी झोप, वेळेवर जेवण नाही, अयोग्य खाण्याच्या पद्धती, दिवसभर बैठं काम, या सगळ्या गोष्टींमुळे वजन तर वाढतं आहेच, पण त्याचबरोबर कमी वयामध्ये खूप सारे आजार मागे लागत आहेत. आणि ॲज अ डॉक्टर मी नेहमी हे पेशंट्स बघत असते की अरे इतक्या लहान वयामध्ये तुम्ही या बाकी सगळ्या गोळ्या घेताय, मग ते हायपरटेन्शन असेल म्हणजे ब्लड प्रेशर वाढलेलं असेल, डायबिटीस असेल, खूप कॉमनली दिसणारा आजकाल अगदी कमी वयामधला आजार म्हणजे डायबिटीस. आता वजन तर वाढलेलं आहेच, त्याचसोबत डायबिटीस आलेला आहे. अर्थात एकदा वजन वाढलं की ते फक्त वजन वाढत नाही, तर त्याबरोबर 100 आजार घेऊन येतं. त्यातलाच हा एक आजार म्हणजे कमी वयामध्ये होणारा डायबिटीस. आजकाल अगदी 30-35 जी लोकं आहेत यांना खूप कॉमन झालेलं आहे. पोट सुटलेलं असतं, दिवसभर बैठं काम, सगळं बाहेरचं जेवण, झोप वेळेवर नाही, कामाचं टेन्शन, स्ट्रेस डायबिटीस हा एक वेगळा प्रकार आजकाल मला दिसून येतोय. आणि जेव्हा मी माझ्या क्लिनिकमध्ये हे सगळं बघते तेव्हा असं वाटतं की अरे किती, म्हणजे आपण जो आधी पूर्वी कसं असायचं की आपण म्हणायचो काही आजार हे फक्त म्हणजे आपण म्हातारे झाल्यानंतरच होणार आहे, तर आजकाल याचा काही भरोसाच देता येत नाही. आणि जसं सर्दी ताप खोकला तसं डायबिटीस कॉमन झालेलं आहे. तर यामध्ये मला काही तुम्हाला टिप्स सांगायच्या आहेत की वजन वाढणं हे का धोकादायक आहे, तर हे सगळं आपल्या शरीराला त्याचे त्रास भोगावे लागतात. आणि अर्थात हे सगळं जर आपल्याला कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे, शुगर कंट्रोलमध्ये आणायची आहे, तुम्हाला डायबिटीसच्या कमी वयामध्ये गोळ्या घ्यायला लागू नयेत म्हणून आहारावर कंट्रोल हा एक उत्तम पर्याय आहे. आहारातील साधे सोपे बदल हा एक उत्तम पर्याय आहे. आपण काम तर थांबवू शकत नाही, काम बदलू शकत नाही, पण आपल्या सवयी नक्कीच बदलू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा आहारामधला बदल काय माहिती आहे का, तुम्हाला वजन कमी करायचं आहे, तुम्हाला शुगर कंट्रोलमध्ये आणायची आहे, तर काय करायचं, सोपं आहे, कार्बोहायड्रेट्स कमी करायचे आणि फायबर आणि प्रोटीन वाढवायचं. आता तुम्ही म्हणाल की आता हे एवढं काय सोपं नाही आहे जेवढं तुम्ही सांगताय, पण एक महत्त्वाचं काय माहिती आहे का की वजन कमी करायचं, डाएट सुरू करायला लागलं की आपल्याला जास्ती भूक लागते, कारण अर्थातच वजन कमी करण्यासाठी आपण कमी खातो ना, त्यामुळे काहीतरी आपल्याला सारखं मंचिंग म्हणजे काय, सारखं सटरफटर खाण्याची आपल्याला इच्छा असते. इन्सुलिन हे जे हॉर्मोन आहे याच्या कमतरतेमुळे होणारा हा जो आजार आहे यामध्येही सारखी तुम्हाला भूक लागते आणि सारखं काहीतरी खावंसं वाटतं. मग आता प्रश्न काय येतो की खावंसं वाटलं, वजन तर कमी करायचं आहे, शुगर पण कंट्रोलमध्ये आणायची आहे, मग नेमकं स्वयंपाकघरातलं कपाट उघडून खायचं काय? अर्थात यासाठी तुम्हाला मी एक ऑप्शन देणार आहेच, पण त्याआधी की संध्याकाळच्या भुकेला किंवा तुम्ही ऑफिसमध्ये जाणार असाल तर छोट्या डब्यामध्ये काहीतरी, जेव्हा जेव्हा तुम्हाला असं वाटतं की हंगर पँग्स म्हणजेच भूक लागतीये, काहीतरी सटरफटर खाण्याची इच्छा होतीये जेवणाच्या मध्ये, तर तुम्ही हे नक्कीच घेऊ शकता. आता काय ते सांगते, त्याआधी तुम्हाला माहिती आहे का की शाकाहारी लोकांमध्ये प्रोटीनचा एक उत्तम सोर्स म्हणून सोयाबीनला जगमान्यता मिळालेली आहे. आता त्यावर बराचसा रिसर्च चालू आहे आणि म्हणूनच सोयाबीन हे उत्तम प्रोटीन मानलं जातं. आता त्याच आधारे मी तुम्हाला काही सांगणार आहे. तर डॉक्टर एरन्स डायबेटिक फ्रेंडली हे जे आहे एडमामे बीन्स, ठीक आहे, तर हे आपल्याला आता तुम्ही म्हणाल की एडमामे बीन्स हे बऱ्याच जणांनी गुगलवर सर्च केलं असेल किंवा वाचलं असेल, पण डॉक्टर एरन्सचेच हे बीन्स का घ्यायचे आहेत? तर आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला काय सांगते की एडमामे बीन्स म्हणजे काय. आता ही जी कॉन्सेप्ट आहे ही आपल्याकडे नवीन आहे, कारण हे आपल्या भारतामध्ये मिळत नाही, अजूनही मिळत नाही, पण आपल्याला हे ॲमेझॉनवरून खरेदी करता येतं, तुम्ही हे ऑनलाईन मागवू शकता. आता हे नेमके एडमामे बीन्स म्हणजे आहेत काय? तर एडमामे हा बेसिकली जॅपनीज वर्ड आहे आणि एडमामे बीन्स म्हणजे शुद्ध मराठीमध्ये सोयाबीनच्या बिया. आता सोयाबीन पूर्णपणे तयार होण्याच्या आधीची थोडी स्टेज म्हणजे हे एडमामे बीन्स. आता हे काय केलं जातं तर हे साधारणपणे 3 फ्लेवरमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. हे मी परत एकदा सांगितलं तुम्हाला की हे असं स्नॅक आहे की जे तुम्ही कुठेही कधीही नेऊ शकता. आता हे तिन्ही फ्लेवर मी तुम्हाला दाखवते. हा फ्लेवर आहे सी सॉल्ट फ्लेवर, त्यानंतर दुसरा फ्लेवर आहे मॅजिक मसाला आणि त्यानंतर तिसरा जो फ्लेवर आहे तो आहे चीज. आता हे तिन्हीही पॅक जे आहेत हे 100 ग्रॅमचे पॅक आहेत आणि तुम्हाला हे कॉम्बो पॅक मिळणार आहे अगदी कमीत कमी किमतीमध्ये, म्हणजे 535 रुपयांमध्ये. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केलेली आहे, तुम्हाला स्क्रीनवरही दिसेल, तर त्यावरून ॲमेझॉनवरून तुम्ही हे मागवू शकता. आणि हे कॉम्बो पॅक तुम्ही जर मागवलात, आता या एकाची किंमत आहे 229 रुपये आणि हे तिन्हीही एकत्र जर तुम्ही मागवले तर तुम्हाला डिस्काउंटमध्ये हे मिळणार आहे. आणि अर्थात तुम्हाला माहिती आहे का की हे खाण्याचे म्हणजे एडमामे बीन्स, सोयाबीनच्या बिया, आपण युजली सोयाबीन जास्त आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरत नाही, हो की नाही? तर म्हणूनच हे स्नॅक्स असे आपण तुम्हाला मी इंट्रोड्यूस करते, कारण अजून आपल्या इंडियामध्ये ते इंट्रोड्यूस झालेले नाही आहेत, पण ऑनलाईन ॲमेझॉनवरून तुम्ही हे नक्की मागवू शकता. आता हे सोयाबीनच्या बिया खाण्यामागचं कारण काय, तर सगळ्यात महत्त्वाचं की शाकाहारी लोकांमध्ये अतिशय उत्तम, यामध्ये चिकन, अंडी, फिश यापेक्षाही कितीतरी जास्त पटीने प्रोटीन आहे. यामध्ये बॅड फॅट्स अजिबात नाही आहेत, कार्बोहायड्रेट्स खूप कमी आहे. तुम्हाला इथे दिसत असेल की त्यांनी लो कार्ब असं दिलेलं आहे. आणि न्यूट्रिशनल फॅक्ट जर आपण वाचले तर यामध्ये कॅलरीजसुद्धा खूप जास्त नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे Diabetes आणि weight loss friendly आहेत. आता यामध्ये प्रोटीन तुम्ही जर बघितलं की 100 ग्रॅम च्या ह्याच्यामध्ये तुम्हाला साधारणपणे 40 ग्रॅम एवढं प्रोटीन मिळतंय. तर हे तुम्हाला कोणत्याही पदार्थांमधून मिळत नाही. आणि यामध्ये फायबर्स आणि प्रोटीन हे भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे तुम्हाला थोडं जरी खाल्लं तरी पोट भरल्याचं फिलिंग येणार आहे, तुमचं वजन वाढणार नाही आहे, तुमची शुगर वाढणार नाही आहे. आणि अर्थात आपल्याकडे हे अजूनही तेवढं तयार होत नाही आहे, पण संध्याकाळच्या भुकेला, ट्रॅव्हलिंगला जाताना, ऑफिसमध्ये हा एक उत्तम पर्याय आहे. आता हे तुम्हाला मागवायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तुम्हाला स्क्रीनवरही दिसेल. ॲमेझॉनवरून ऑर्डर करा आणि तुमच्या weight loss जर्नीमध्ये तुम्हाला हे नक्कीच काम करतील. तर आता पुढचा मुद्दा मला काय सांगायचा आहे की सोयाबीन हे जे आहे बेसिकली, तर सोयाबीन बरोबरच प्रोटीनचे अजून काय काय सोर्स आहेत जे तुम्ही weight loss फ्रेंडली आणि डायबेटिक फ्रेंडली म्हणून खाऊ शकता. तर ते म्हणजे दही, ताक म्हणजेच मिल्क प्रॉडक्ट, पनीर हे थोड्या प्रमाणामध्ये घेऊच शकता. यानंतर डाळ म्हणजे आपण आमटी जी बनवतो, तूर डाळ, मूग डाळ, मसूर डाळ याची आमटी तुम्ही घेऊ शकता, स्प्राउट्स घेऊ शकता. पण हे सगळं खाताना ना बऱ्याच वेळा तेच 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 खाऊन सारखा कंटाळा येतो, म्हणूनच हे नवीन स्नॅक्स जे आहेत हे मी तुम्हाला इंट्रोड्यूस करते. तर हे तिन्हीही कॉम्बो पॅक तुम्ही नक्की घेऊन बघा आणि तसं तिन्हीही फ्लेवर खूप चांगले आहेत. मी स्वतः घरी मागवलेले आहेत आणि खरंच मुलांना देण्यासाठी असेल, आपल्यासाठी असेल, एक वेगळा खाऊ म्हणून मागवायला काहीच हरकत नाही आहे. फरसाण किंवा शेव किंवा चकली असं काहीतरी अनहेल्दी खाण्यापेक्षा हे नक्कीच चांगलं आहे. यामधून प्रोटीन भरपूर मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का की हेल्दी खाण्याची सवय एकदा लागली ना की तुम्ही घरी पण हेल्दीच पदार्थ आणायला सुरुवात करता. त्यामुळे हे फार महत्त्वाचं आहे की आपल्याला जर वजन कमी करायचं आहे तर आपल्याला आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या डाएटमध्ये चेंजेस करावेच लागतात. यानंतर weight loss जर तुम्ही केलात तर तुम्हाला Diabetes, थायरॉइड, PCOD, cholesterol या सगळ्या फॅटी लिव्हर या इतके सगळे डिसीज आहेत, इतके सगळ्या कंडिशन्स आहेत की जे हातात हात घालून चालत असतात. त्यामुळे एकदा जर तुम्ही weight loss जर्नीला सुरुवात केली, हे सगळं तुम्हाला मागे टाकता येणार आहे, कुठल्याही मेडिसिनची गरज पडणार नाही आहे. पण तुमची लाईफस्टाईल मात्र हेल्दी ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. रेग्युलर एक्सरसाइज करा, कोणताही 45 minutes to 1 hour walking केलं तरी सुद्धा चालेल. आणि जे छोटे छोटे बदल मी नेहमी सांगत असते आपल्या व्हिडिओमध्ये ते करायचा प्रयत्न करा. आणि आजचा प्रॉडक्ट जर तुम्हाला आवडला असेल, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की सांगा. आणि हे एक मस्त टेस्टी आणि healthy weight loss आणि डायबेटीस फ्रेंडली स्नॅक ऑर्डर करायला नक्की विसरू नका. त्यावर लिंकवरून ॲमेझॉनवरून तुम्ही हे ऑर्डर करू शकता. तर यावर डिस्काउंटसुद्धा आपल्याला चालू आहे आणि आता पटकन ऑर्डर करा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.